काय हो, आज काय भाजी करायची आहे बनवून?
आज बनव मुंगाची उसळ मस्तपैकी झणझणीत. जरा आजारी आहे मी 4-5 दिवस, तोंडाला काही चव नाही आहे, काय नाही.
हा चला मग मी आज मुगाची उसळ बनवत आहे, तर चला मी दाखवते तुम्हाला सर्व. या, हे बघा, मी मूग घेतलेले आहेत मोड आलेले. हे बघा, मोड आलेले, घरी काढलेले आहेत मोड. एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि लागणारे आपले मसाले. तर चला बघूया आपण आता गॅस चालू करूया आपण. एक पळी तेल टाकूया. हे बघा, एक पळी तेल टाकलेलं आहे.
भाऊ नुसता ब्लॉग.
राई जिरा टाकलेला आहे एक चमचा, एक चमचा राई टाकायचा आहे, कांदा टाकायचा आहे. एक चमचा मी हिंग घेतलेला आहे. हिंग आपल्या शरीराला चांगलं असतं, हानिकारक नाही होत. हे बघा, आता एक चमचा आपण मसाला टाकूया, हळद टाकूया एक चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला टाकायचा एक चमचा. तर आता आपण हलवून घेऊन या. आता आपण मूग टाकूया. आता आपण 5 मिनिटं चांगली गरम करून घेऊया हलवून जरासं. तर आता आपण त्याच्यावरती डिश ठेवूया.
20 मिनिटं शिजून द्यायचं. आता मी थोडासा अर्धाच तांब्यात पाणी टाकते. ग्लास मीठ टाकूया चवीनुसार. काय 5 मिनिटात मी एक चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडासा पाणी टाका ठेवायचा आहे, म्हणजे भाजी चांगली अशी वाफेवरती करायची आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. S.K official नाव आहे माझा. चला आपली आता मिसळ झालेली आहे. चला बघूया. हे बघा मस्तपैकी झालेली आहे. जय सद्गुरू सर्वांना. चला.